शारिका गरोदर होती आणि तिच्या मनात अनेक प्रश्न होते. तिचं गरोदरपण आनंदाने भरलेलं होतं, पण तिच्या मनात एक मोठा प्रश्न सतत घोळत होता. बाळ कधी मान धरतो? शारिका सुमित्राकडे गेली, जी तिच्या आईसारखीच एक अनुभवी मावशी होती. सुमित्रा हसून म्हणाली, बाळ कधी मान धरतो हे एक अद्भुत आणि महत्त्वाचा क्षण असतो. साधारणपणे गर्भधारणेच्या दुसऱ्या तिमाहीपासून बाळाचे मेंदू अधिक विकसित होतात आणि ते विविध चळवळी करत असतात. त्याचं मान धरणं म्हणजे तो शरीराच्या हालचालींचे समायोजन करू लागतो. शारिकाला काहीच कळत नव्हतं. ती विचार करत होती, बाळ कसे मान धरते? सुमित्रा अधिक सांगू लागली, माझ्या अनुभवावरून बाळाचं मान धरणं साधारणपणे तिसऱ्या तिमाहीत होतं. त्यामुळे बाळाच्या हाडांच्या आणि स्नायूंचा विकास झालेला असतो. हाच वेळ असतो जेव्हा बाळ आपले मान धरतो आणि त्याच्या धडाचे नियंत्रण साधू लागतो. शारिकाचे मन हे एक गूढ आणि अद्भुत क्षण जाणून उत्सुक झालं. सुमित्रा म्हणाली, बाळाच्या मान धरण्याची वेळ केव्हा येईल हे वेगळं असू शकतं, पण एक गोष्ट नक्की आहे, तो तुम्हाला हळूहळू तुमच्या शरीराच्या हालचालींसोबत जुळवून घेतो आणि पुढे जाऊन तो आपला मान धरू लागतो. शारिका दचकली. आता मी बाळाच्या या खूप लहान लहान वर्तनाची साक्षीदार होईल आणि हे क्षण मी कसे अनुभवू इच्छित आहे. सुमित्राच्या सल्ल्याप्रमाणे शारिका तिच्या गरोदरपणाच्या प्रत्येक दिवसाचा आनंद घेत होती. प्रत्येक दिवस, प्रत्येक गोड कळ आणि प्रत्येक हलकी जाणीव तिच्यासाठी एक नवीन ॲडव्हेंचर ठरली. काही आठवड्यांनी शारिका गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यात होती. तिला आता बाळाचे हलके हलके हातपाय आणि मान धरताना जाणवायला लागले. तिच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू आलं. तिने समजून घेतलं की हे एक जादूचं क्षण आहे, जे प्रत्येक आईला मिळायला हवं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करा.